बोलतात आणि यांच्या व्हिडिओमध्ये काय रागात बोलतात, तसं नाहीये,
हा, तसं काहीच नाही मित्रांनो.
तसं काही नाही. सगळ्या व्हिडिओमध्ये आई चांगलं बोलते. ते ताटं काय दुसऱ्याचे खाण्यात होते, अशी गोष्ट झाली ती.
हा, दुसऱ्या खाण्यात तुम्हाला दाखवायची का ताटं?
हा,
ताटं दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला, कारण की आई अशी नाही बोलत, उगाच वाईट कमेंट करू नका.
सगळ्या वस्तू सहा सहा आलेल्या आहे. काही चार चार आई का तशी बोलत बी नाही. आणि काही तुम्ही असं म्हणता काय एका एका सोनाला जीव लावता, एका सोनाला नाही. आई दोघींना जीव लावते.
पहा मित्रांनो, आता हीच सांगाल हिच्या तोंडानं.
मला असं नाही वाटत बाबा, मला नाही वाटत त्यांना जीव लावते म्हणून मला जीव नाही लावत. मला वाटतं बाबा दोघींना जीव लावते, बाकी तुमचं तुम्हाला माहिती,
बघितलं मित्रांनो, आता मी ते कमेंट वाचले तर मला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट.
आम्हाला माहिती आमची आई कशी म्हणते.
पण जाऊ द्या आता, ते वाटून नाही वाटून आता तुम्हाला कसं मी सांगणार आहे की नाही.
आणि परत तुम्ही म्हणतो ओमदादाच्या व्हिडिओमध्ये आई हशी खुशी बोलतात आणि यांच्या व्हिडिओमध्ये काय रागात बोलतात, तसं नाहीये,
हा, तसं काहीच नाही मित्रांनो.
तसं काही नाही. सगळ्या व्हिडिओमध्ये आई चांगलं बोलते.
आणि आई काय आतापासून व्हिडिओ नाही बनत, आई का थोडं खडूस बनण्याचा प्रयत्न करत होती त्या व्हिडिओमध्ये.
हा, थोडं थोडं, जास्त नाही, पण आईला एवढं काय परफेक्ट जमलं नाही, अशी गोष्ट झाली.
हा हा हा, ते ताटं गिटं मीच म्हणजे मला माहित होतं आई म्हणून मी म्हटलं बघू आईची एक्सप्रेशन कशी आहे.
हा, अशी गोष्ट झाली ती. पण सगळं असं आलेलं आहे काही
तर सिरियस घ्यायचा काही विषयच नाही ना, सिरियस घ्यायचा काही विषयच नाही ग. तुला काय वाईट वाटलं का मग?
मला आईनं मारलं की तुम्हाला वाईट वाटणार नाही.
पण आई मारतच नाही ना तसं.
नाही तर सांगा लागली मुद्दाम.
आपलं सगळं टायमावर असतं मित्रांनो, कंटेंट गिंटेंट मी काही विचार गिचार करून नाही बनवत, म्हणून एखादी चूक होत असती आहे की नाही.
हो,
हे बघा, सगळे परफेक्ट नसते मित्रांनो, तुम्ही काही इतकं मनावर घेऊ नका.
कोणती गोष्ट एवढी मनावर घेऊ नका, प्रत्येक गोष्टी वाटत तुम्हाला वाटत असं का कमीच आले तर नाही, कोणत्याच गोष्टी नाहीये.
आमचे तुम्हाला
आमच्याकडून बघण्यात चुकी झाली ती गोष्ट.
हा
आम्हाला वाटलं नाही आले काय झालं, त्याच्यामुळं दुसऱ्या खाण्यात बघितलं तर हाय.
ते भांडे मित्रांनो तुम्हाला परत मी दाखवतो वाटलंस,
हा, तसं गोष्ट आहे. ते सगळं आलेलं आहे, तो बघण्यात चुकी झालेली आहे, एवढी गोष्ट आहे.
तुम्हाला परत दाखवतो मी. आणि तुम्ही म्हणत होता ना त्याच्यामुळं जाऊ द्या. कमेंट वाचून मी आईला पण सांगितलं, पण आता मी आईला पण नाही घेणार, जाऊ दे उगाच कशाला, आहे की नाही. आता आम्ही दोघंच व्हिडिओ बनवणार आहे,
परी ठेव ना फोन, घंटा झाला तू फोन बघती.
आम्ही दोघंच व्हिडिओ घेणार आहे आता. आता फक्त ओमदादाची आई दिसणार तुम्हाला. तुम्ही चांगली कमेंट करा, तुम्ही तुमच्या मनाने कमेंट करता, पण मी सगळ्या कमेंट वाचत असतो.
विचार करीत नाही त्या गोष्टीचा, विचार करीत नाही त्या गोष्टीचा.
हां, मी कमेंट वाचत असतो. हे बघा मित्रांनो, आई आई असती तुम्हाला माहिती.
जशी तुमची आई तशी आमची आई.
हा, तर मग हे बघा मित्रांनो, मला कमेंट पण ऑफ करता आल्या असत्या, पण मी केल्या नाही. मी काऊन नाही केल्या की तुमचं बी मत मला बघायचं होतं, म्हणून मी कमेंट चालू ठेवत्या. पण कमेंट एवढ्या वाईट आल्या, एवढ्या वाईट आल्या, मग मी बंद करून टाकलं परत. कमेंट वाचल्या मी, 100-150 कमेंट होत्या त्या. बाकी तुझ्या आईचा फोन आलता मला,
हम्म. कशाला?
साखरपुडा आहे म्हणे.
हाव, मला सुद्धा सुद्धा
कोणाचं आहे का?
आहे त्या जवळचं काम.
हो का? स्वयंपाक गिपाक झाला का?
हो,
स्वयंपाक झाला का?
आताच झालं.
काय केलं स्वयंपाकात?
पोळ्या, खिचडी.
हो हो, तर विसरून जा मित्रांनो, आता आता कमेंट नका करू.
हम्म.
आता मी सांगितलं तुम्हाला रियालिटी काय होती काय नाही.
पाणी कच्चं गरम आहे.
हो का? ते कमेंट यायला म्हणून मी आता आईला घेणार नाही आहे माझ्या व्हिडिओमध्ये. जाऊ दे, मी त्याच टॉपिकवर बोलाल मित्रांनो. मग मन तिथंच अटका लागला मित्रांनो घडी घडी, कारण का आई आहे ना शेवटी, त्याच्यामुळं.
कोणी स्वतःच्या आईवर वाईट आलं तर ऐकून घेणार नाही.
हा, मला तर माहिती आहे मित्रांनो, मी आई अशी नाही बोलू शकत. बोलले असन कदाचित, ती जरा आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे अशी हसत खेळत बोलती. तुम्ही एवढं काही सिरियस होऊ नका. कालचा व्हिडिओ जसा बघितला तसा हा पण व्हिडिओ बघा आणि चांगल्या कमेंट करा मित्रांनो. नमस्कार परी, नमस्कार बाई. काय कुलान बोलून जाय, लाईट लाव बरं.
नमस्कार.
काय खेळायली बाई तू? आंबे नाही काय तू? आंबे काऊन?
अंगूर घ्या अंगूर.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही तर मस्त मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. नमस्कार आई.
नमस्कार.
काय रोहिणीची आई आलती म्हणे,
हा व्हिडिओ घेतला ना?
घेतला का?
हम्म.
नाही ग, माझ्या व्हिडिओला कसं काय आलं मग?
हो ना, सगळ्याचे येते ते तिथं नाव घेत घ्या म्हणे आई. मग ते लोक काय म्हणते, कोमलनं म्हणलं की आई नाव घेते आणि रोहिणीनं म्हणलं घेत नाही. माझं मूळ नव्हतं, ती दवाखान्यात होती ना, ती दवाखान्यात गेली, आली नाही लवकर, मग आम्हाला पूजेला वेळ झाला.
काय परिस्थिती का त्याला? वहिनीची तब्येत कशी आहे आता? कोमलताई झालं किती कमी?
चांगली आता. तसं काय तशी काय नाही, दोन्ही लेकरं सारखे असतात, दोन्ही सुना सारखे आहे.
मोठा लेकरू जास्त पैसे कमी
ते पैशाचं काय विषय?
लहानचं मोठा मी इथंच झालो.
मग मायला सगळे लेकरं सारखे असतात.
बाई हे बा इतकी करामती झालेली सध्या या आता. बाई जा काकूला उठू ना,
ते काकूल म्हणा, काकाले आपले बाहेर जायचं म्हणा, बाजारात जायचं म्हणा.
जा जा.
जगल्या
परू, ए परू,
ए गुड्डा, शोना आहे ते माझा शोना, शोना आहे ना बा, शोना मायावर भरोसा नाही का?
कोण आहे?
अय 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 सोनटे शोना. ए गुड्डा, तू माझी सोना ना.
कुठे गेली रोहिणी?
रोहिणीचा आराम चालू आहे, आराम. झोपली रोहिणी, कोमल, मी पण झोपले होते, मी बाहेर आली म्हणून मी उठले. मी म्हणलं पोरीला झोपू द्या.
हिच्यावर एक जण लक्ष ठेवायलाच पाहिजे आता. काय तू काही सांगत नाही आम्हाला कशावर व्हिडिओ बनवू काय, हो काय,
मला काय समजतं का
कशावर व्हिडिओ बनवायचे काय?
तुम्ही हुशार आहे ते.
तू किती दिवसापासून व्हिडिओ बनवली तू?
हा अरे बाळ रोडलं रे माझं, माझा गुड्डा रोडलं रे.
हा तू सांगायला पाहिजे लहान लेकराला,
हा लहान लेकरं मस्त हुशार आहे.
हो का? या बा झोपू घाल बाळाला, झोपू घाल.
माझं पिल्लू झोपत नाही, माझं पिल्लू झोपत नाही. माझ्या पिल्ल्याच्या मम्मीनं आज मॅगी खाल्ली.
रोहिणी, ए रोहिणी, रोहिणी, ए रोहिणी,
माकडं माकडं माकडं.
काम आवरली सगळं? या बा परी आलती तुला उठवायला, काय म्हणे?
उठ काका आले म्हणले, मग खोटंच बोलायला लागली.
हो का? इकडे जरसं आईच्या बाजूला, आईच्या बाजूला जरसं.
नाही हो, मला.
तुझं बाळ झोपत नाही,
बाई तुला खायला का आणू सांग?
झोपत नाही माझी कुट्टी, झोपत नाही कुटकी, झोपत नाही माझं लाडकं बाबू.
अहो, आपण रात्री सायकलवर कसं बसलं?
परी. या परी. परी.
याहू.
परी, काकू कशी करते बेटा तुला? परी, काकू कशी करती?
ए बाळा, ए बिलू, तुला काकू मारती मारती सांग.
कशी मारते सांग बर. आणि तू कशी रडती मग?
कधी मारलं तुला मी?
कशी रडती तू?
तू कधी हे बघ.
आणि तुला शंभू कोण घातली? ब्रश कोण केला तुझा?
ई कर बाई, ई कर, ई कर, ई.
ई? हा? होळी खेळती तू?
काय म्हणायचे ते?
होळी, होळी खेळतो आम्ही होळी.
हो का? बाई, इकडे बघ, तुझे दात दाखव. परी, तुझे दात दाखव, दात दाखव मला. काऊन मारते का तू परीला?
मग कुठं मारलं परीला? परीच मला मारती, काडी घेऊन मागं लागते ना.
खुश झाली असं हिची आई आली. जायचं का तुला माहेरी? जायचं का सांग.
नाही.
हा, चल आज ड्रायव्हर जीव जाऊन उभ्या उभे
नाही. कधी
आता.
जाऊ का?
काही नाही.
खरंच का?
जाईन वापस ये.
बरं.
मग तिला राहायचंय का तिथं? तू इच्छा आहे का? मी असं तुला असं दबाव नाही टाकलो बरं. तू दबाव मग कमी नाही मला दबाव टाकायला राम ऐके नाही काय? तू बी नका दबाव टाकत जाऊ काय.
मी कुठे दबा टाकतो?
नाही हो, मीच नुसतं चालले.
राहायचं तर राहू दे तिचे माहेर. आता कोणाला बी जा वाटतं.
4 तारखेला जाईन भैया ती.
मला नुसतं जाऊन हे करायचं, उभ्या उभ्या जायचं.
हो का? मग जायचं का?
हा, जायचं नाही म्हणून.
पहा रोहिणी किती खुश झाली आता.
ने ना.
हो, मी कुठं खुश आहे.
नाराज आहे का माहेर चालली म्हणून? मग
तसं नाही.
आंबे घ्यायचे का आहे?
आम्हाला नको आंबे.
घे घे, 1 किलो घे.
आम्हाला जांभळं पाहिजे, जांभळं, जांभळं.
काय पाहिजे?
हा, जांभळं.
काय असतं ते आता? कोणतं नवीन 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 फळ कोणतं आणलं आहे?
जांभळं, जांभळं. जांभळं, जांभळं, जांभळं.
दि ग पैसे दे ना बाई.
हा, किती पैसे देऊ आत्या?
एक रुपया.
आत्या नाही का ते मावशी?
नाही, सावळे काकू ती आमची.
हो का?
हा.
हा, मावशी नाही, कोण नाही, सावळे काकू.
अ काकू, अ काकू, उद्या पण आणा आ? उद्या पण आणा हा? दोन.